आगामी Baramati Loksabha आणि Pune Loksabha निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी पुणे शहर पोलिसांची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती पुणे शहर पोलीस दलाच्या झोन तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे. झोन तीनमध्ये कोथरूड, वारजे माळवाडी, उत्तमनगर, सिंहगड, दत्तवाडी आणि अलंकार पोलीस स्टेशन अशी सहा पोलीस स्टेशन असून बारामती आणि पुणे या दोन्ही लोकसभा मतदारसंघांचा भाग या झोन तीनमध्ये येतो. याबाबत काय म्हणाले D C P Sambhaji Kadam, पाहूयात.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आता जे आमच्याकडे Baramati Loksabha मतदार मतदारसंघात इलेक्शन होणार आहे, वोटिंग होणार आहे सात तारखेला, त्या संदर्भाने इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सप्रमाणे सर्व आपण अ, कारवाई, आपण प्रिव्हेंटेशन असेल, रेकॉर्डचे गुन्हेगार असतील किंवा वेपन सीजची कारवाई असेल, अवैध धंद्यांच्या विरोधातली कारवाई असेल किंवा बूथ व्हिजिट असेल, आपला बंदोबस्त प्लॅनिंग असेल, सर्व आमची तयारी झालेली आहे आणि पोलीस अ, सगळ्या गोष्टीची तयारी त्यांची पूर्ण झाली आणि आमची अ, बाकीच्या ज्या कारवाई आहेत त्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि बंदोबस्त अ, त्याचा डिप्लॉयमेंटचा प्लॅन रेडी आहे आणि येणारे इलेक्शन आहे जे ते शांततेत होईल याची आम्हाला अपेक्षा आहे.
कुठे काही शंका असतील, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणारे आपल्याकडे अ, काही बूथ आहेत का, केंद्र आहेत का आणि अशा ठिकाणांसाठी काय आव्हान असतं?
आता आपल्याकडे असे सर्व बूथ आपण आम्ही स्वतः आमचे सर्व अधिकारी यांनी सगळ्यांनी व्हिजिट केलेले आहेत. त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनचे रिटर्निंग ऑफिसर, त्यांची सर्व टीम यांनी पण व्हिजिट केलेले आहेत. असं कुठल्याही हद्दीमध्ये आपला काही प्रॉब्लेम नाही आहे. सर्व बूथ व्हिजिट झालेले आहेत, सर्व आपल्या अ, त्याची तयारी झालेली आहे. आमचा बंदोबस्त प्लॅन पण रेडी आहे आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांची सर्व तयारी इलेक्शनच्या दृष्टीने झालेली आहे. पण आपण कमिटीने निर्णय घेतला की जमा करायचे आदेश दिलेत, ते सर्व वेपन आपले आपल्या हद्दीतले जमा झालेले आहेत
शंभर टक्के.
शंभर टक्के.
काही वेपन्स दिसले मला काल काय?
नाही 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 ज्यांची जमा करायची ऑर्डर केलेली आपण त्यांचीच. आपण आता समजा शंभर वेपन आहेत, शंभरचे जमा करायची काही करत नाही. ज्यांना वाटतं आपल्याला की पोलिसांना की यांच्यापासून इलेक्शनला किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असेच वेपन आपण जमा केले.